IFIL न्यूजमध्ये आपलं स्वागत.
कल्याण डोंबिवलीत गणेशोत्सव उत्साहात, पण रस्त्यावरील खड्डे आणि ट्रॅफिक समस्यांनी नागरिक हैराण. गणपती बाप्पाच्या आगमनाने कल्याण डोंबिवली शहरात उत्साहाचे वातावरण आहे. मात्र रस्त्यावरील खड्डे आणि ट्रॅफिकच्या समस्यांमुळे करदात्या नागरिकांचे दुःख कायम आहे. तरीही गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाच्या पूजार्चेत मग्न झाले असून विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांनी उत्सवाला रंग चढला आहे. कल्याण पूर्वेतील धनलक्ष्मी बिल्डिंग या मोठ्या हाऊसिंग सोसायटीत 200हून अधिक कुटुंबे दरवर्षीप्रमाणे उत्साहात गणेशोत्सव साजरा करत आहेत. धनलक्ष्मी कल्चरल कमिटी आणि सोसायटी सदस्यांच्या सहभागाने आयोजित या उत्सवात मुलांसाठी उपक्रम राबवले जातात. पहिल्याच दिवशी अनेक मुलांनी चित्रकला स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. 7 दिवस चालणाऱ्या या उत्सवात शैक्षणिक, धार्मिक आणि सामाजिक एकोपा वाढवणारे उपक्रम राबवले जातात, तर पाचव्या दिवशी गणपती विसर्जन होते. शहरातील अनेक गणेशोत्सव मंडळे आणि सोसायट्या अशा उपक्रमांद्वारे सामाजिक बांधिलकी जपत आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची, अवैध पार्किंग आणि फेरीवाले हटवण्याची तसेच रस्ते मोकळे करण्याची मागणी केली आहे. याच मागणीला पाठबळ देत माजी नगरसेवक उदयभाऊ रसाळ यांनी सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देताना महानगरपालिकेला विनंती केली आहे की विसर्जनापूर्वी रस्त्यावरील खड्डे बुजवावेत, अवैध पार्किंग आणि फेरीवाले हटवावेत आणि रस्ते मोकळे करावेत, जेणेकरून गणेश भक्तांना सणासुदीच्या काळात सुरक्षित आणि सुखकर प्रवास करता येईल. बुद्धीची देवता नागरिकांचे प्रश्न सुटण्यासाठी पालिका प्रशासनास बुद्धी देवो, अशी खोचक पालिकेला चिमटा काढणारी टिप्पणीही त्यांनी केली.